नमस्कार शेतकरी मित्रांनो, माझा Digital Shetkari या यूट्यूब चॅनलमध्ये आपले मनापासून स्वागत. रोजच्या रोज टोमॅटोचे बाजारभाव भयानक वाढत आहेत आणि ह्या आठवड्यात गेल्या 2-4 दिवसापेक्षा दुपटीने भावात वाढ झालेली आहे. रोजच्या रोज पुणे, मुंबई, नाशिक, नारायणगाव पाहण्यासाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. सुरुवात करणार आहे आपण कोल्हापूर बाजार समितीपासून. तिथे स्क्रीनवर दावलेले भाव हे क्विंटलमध्ये आहे, ते आपण किलोमध्ये सांगणार आहे. 252 क्विंटलची आवक झाली, ती कमीत कमी दर होता 10 रुपये तर जास्तीत जास्त 41 रुपये प्रति किलोपर्यंत टॉपचे विकलेले आहेत. पुणे मांजरीमध्ये 604 क्विंटलची आवक होती, कमीत कमी दर 23 रुपये तर जास्तीत जास्त 32 रुपये प्रति किलोपर्यंत होते. छत्रपती संभाजीनगरमध्ये 76 क्विंटलची आवक होती, कमीत कमी दर 25 रुपये होता तर जास्तीत जास्त 35 रुपये प्रति किलोपर्यंत होते. चांदवड बाजार समितीमध्ये 1032 क्विंटलची आवक होती, कमीत कमी दर 8 रुपये तर जास्तीत जास्त 14 रुपये प्रति किलोपर्यंत होते. पाटण बाजार समितीमध्ये 7 क्विंटलची आवक होती, कमीत कमी 15 रुपये तर जास्तीत जास्त 20 रुपये प्रति किलो. संगमनेर बाजार समितीमध्ये मोठ्या प्रमाणात आवकेत घट झालेली आहे. तिथे कमीत कमी दर आवक होती 2330 क्विंटलची, कमीत कमी दर 10 रुपये तर जास्तीत जास्त 27.5 रुपये प्रति किलोपर्यंत विकलेले आहे. खेड चाकण बाजार समितीमध्ये 270 क्विंटलची आवक होती, कमीत कमी दर 25 रुपये तर जास्तीत जास्त 35 रुपये प्रति किलोपर्यंत होते. श्रीरामपूर बाजार समितीमध्ये 24 क्विंटलची आवक होती, कमीत कमी दर 7 रुपये तर जास्तीत जास्त 22 रुपये. सातारा बाजार समितीमध्ये 51 क्विंटलची आवक झाली, कमीत कमी दर 30 रुपये होता आणि जास्तीत जास्त 40 रुपये प्रति किलोपर्यंत होते. राहता बाजार समितीमध्ये 18 क्विंटलची आवक होती, कमीत कमी दर 15 रुपये होता तर जास्तीत जास्त 40 रुपये प्रति किलोपर्यंत होता. कल्याण बाजार समितीमध्ये जास्तीत जास्त दर 42 रुपये किलोपर्यंत होता. कळमेश्वर बाजार समितीमध्ये 18 क्विंटलची आवक झाली, कमीत कमी दर 20 रुपये तर जास्तीत जास्त 25 रुपये प्रति किलो. रामटेक बाजार समितीमध्ये 40 क्विंटलची आवक होती, कमीत कमी दर 20 रुपये तर जास्तीत जास्त 24 रुपयेपर्यंत होते. अमरावती बाजार समितीमध्ये 90 क्विंटलची आवक होती, कमीत कमी 16 तर जास्तीत जास्त 20 रुपये प्रति किलो. पुणे बाजार समितीमध्ये सुद्धा आज 1750 क्विंटलची आवक होती, म्हणजे आवकेत घट आहे. कमीत कमी दर 15 रुपये होता तर जास्तीत जास्त 35 रुपये प्रति किलोपर्यंत आहे. गेल्या महागातल्या आठवड्यामध्ये जास्तीत जास्त दर पुण्यामध्ये 15 रुपये होता तर आज जास्तीत जास्त 35 रुपये प्रति किलोपर्यंत झालेले आहे. पुणे पिंपरीमध्ये 14 क्विंटलची आवक आहे, कमीत कमी दर 16 रुपये तर जास्तीत जास्त 20 रुपये प्रति किलो. पेनमध्ये 171 क्विंटलची आवक आहे तर कमीत कमी दर 46 तर जास्तीत जास्त 48 रुपये प्रति किलोपर्यंत आहेत. वायमध्ये 6 क्विंटलची आवक आहे, कमीत कमी दर 12 रुपये 15 रुपये तर जास्तीत जास्त 42 रुपये प्रति किलोपर्यंत होते. मंगळवेढा बाजार समितीमध्ये 25 क्विंटलची आवक होती, कमीत कमी दर 19 रुपये होता तर जास्तीत जास्त 47 रुपये प्रति किलोपर्यंत होता. कामठीमध्ये 3 क्विंटलची आवक आहे, कमीत कमी दर 30 रुपये तर जास्तीत जास्त 40 रुपये प्रति किलोपर्यंत होता. हिंगणा बाजार समितीमध्ये आवक झाली 30 क्विंटलची, कमीत कमी दर 22 रुपये तर जास्तीत जास्त 32.5 रुपये प्रति किलोपर्यंत होता. पनवेल बाजार समितीमध्ये 784 क्विंटलची आवक झाली, कमीत कमी दर 30 रुपये तर जास्तीत जास्त 32 रुपये प्रति किलोपर्यंत होते. मुंबई बाजार समितीमध्ये तर आवकसुद्धा चांगली असताना 2748 क्विंटलची आवक झाली, कमीत कमी दर 36 रुपये होता जास्तीत जास्त 44 रुपये प्रति किलोपर्यंत होते. म्हणजे मुंबईमध्ये सुद्धा चांगले टोमॅटोचे भाव वाढलेले आहेत. रत्नागिरी बाजार समितीमध्ये 110 क्विंटलची आवक होती. कमीत कमी दर 36 तर जास्तीत जास्त 40 रुपये प्रति किलोपर्यंत होते. सोलापूर बाजार समितीमध्ये 368 क्विंटलची आवक झाली, कमीत कमी 5 रुपये होता तर जास्तीत जास्त 32 रुपये प्रति किलोपर्यंत होते. जळगाव बाजार समितीमध्ये 86 क्विंटलची आवक होती. कमीत कमी 20 रुपये, जास्तीत जास्त 30 रुपये प्रति किलो. कराड बाजार समितीमध्ये 36 क्विंटलची आवक होती. कमीत कमी 20 रुपये तर जास्तीत जास्त 35 रुपये प्रति किलोपर्यंत होते. भुसावळमध्ये 11 क्विंटलची आवक होती. कमीत कमी दर 13 रुपये तर जास्तीत जास्त 20 रुपये प्रति किलोपर्यंत होते. काल नाशिक नारायणगाव बाजार समितीमध्ये सुद्धा टोमॅटो भावात चांगली वाढ झालेली आहे. 30-40 रुपये प्रति किलोपर्यंत नारायणगाव नाशिकमध्ये विकत आहेत. टोमॅटोच्या भावात गेल्या आठवड्याच्या तुलनेत भयानक मोठी वाढ झालेली आहे. रोजच्या रोज आज मुंबई बाजार समितीमध्ये सुद्धा पुणे मुंबईत चांगली वाढ झालेली आहे. मुंबईचे भाव 44 रुपये किलोपर्यंत गेलेले आहे जास्तीत जास्त. हेच रोजच्या रोज भाव वाढलेले पाहण्यासाठी आपले चॅनल नक्की सबस्क्राईब करून ठेवा. जय जवान जय किसान. धन्यवाद.